पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण पिताश्री टाईल्स.
3D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
गडहिंग्लजमध्ये काही होतकरू आणि कष्टाळू तरुणांनी एकत्रित येत समाजातील गरजूंना मदतीचा हात मिळावा यासाठी लकी खिदमत फाउंडेशनची काही वर्षापूर्वी स्थापना केली. विविध समाज उपयोगी उपक्रम राबवीत लकी फाउंडेशनने अल्पावधीतच गडहिंग्लज आणि पंचक्रोशीत गरजूंचे मदत कार्य सुरूच ठेवले.
प्रजासत्ताक दिनानिमित्त लकी खिदमत फाउंडेशनच्या वतीनं इथल्या गरीब आणि गरजू व्यक्तींना साहित्य वाटपाचा कार्यक्रमाच्या प्रसंगी इथं उपस्थित असलेले या फाउंडेशनचे अध्यक्ष, सर्व सर्व सन्माननीय सदस्य, त्या विभागाचे सन्माननीय प्रांत अधिकारी साहेब, त्या विभागाचे DYSP, सर्व इथं उपस्थित असलेले त्या लकी खिदमत फाउंडेशनचे सर्व सन्माननीय तरुण मित्र, आज एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं प्रजासत्ताच्या दिनानिमित्त एक मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होतो की आज आपल्या OBC समाजातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं सुद्धा गडहिंग्लजसारख्या या उपविभागामध्ये एक फाउंडेशन निर्माण करून स्वतःच्या कष्टाच्या पैशातून गोरगरीब जनतेच्या दृष्टिकोनातून एक चांगलं सुतकार्य त्यांच्या माध्यमातून आज घडतंय. या कार्याला माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो. जरूर त्यांना ज्या तऱ्हेनं काय सहकार्य शासनाच्या माध्यमातून करता येईल त्या दृष्टिकोनातून आमचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या वतीनं आणि शासनाच्या वतीनं जे काय सहकार्य करता येईल अशा गरजू लोकांच्यासाठी काम करणाऱ्या अशा NGOs ज्या आहेत त्या दृष्टिकोनातून नक्की ह्या विभागाचा एक कार्यकर्ता या नात्यानं मी नक्कीच प्रयत्न करेन आणि या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी या भागातल्या जनतेची सेवा करावी अशा तऱ्हेच्या शुभेच्छा त्या ह्या निमित्तानं त्यांना देतो.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत लकी खिदमत फाउंडेशनच्या या युवकांनी गडहिंग्लज शहरामध्ये असणाऱ्या निराधार, वृद्ध अशा 15 महिलांना धान्य आणि गृहोपयोगी वस्तूंचे वाटप केले आणि खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन साजरा केला. या गृहोपयोगी वस्तूंचे वाटप गडहिंग्लजचे प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे, चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेशदादा पाटील आणि गडहिंग्लजचे DYSP Shri Ramdas Ingawale यांच्या हस्ते करण्यात आले.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने लकी खिदमत फाउंडेशन गडहिंग्लजतर्फे किटचं वाटप करण्यात आलं की बाबा त्यांना एक महिनाभर पुरेल असं राशन दिलेलं आहे. थंडीपासून बचाव करण्याची एक ब्लँकेटची एक व्यवस्था त्यांना आम्ही केलेली आहे. लकी खिदमत फाउंडेशनतर्फे अशा गरजू आणि निराधार लोकांना वरचेवर आम्ही मदत करतच असतो आणि ज्यांना कुणाला अशी गरज हवी आहे त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.
दिलं वाटप तुम्ही त्यांनी सांगितलं तसं येऊन मी हे केलं, चांगलं वाटलं.
लकी खिदमत फाउंडेशनतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.